नमस्कार मित्रांनो, धर्मादाय आयुक्त डिपार्टमेंट अंतर्गत 2025ला जाहिरात आली होती बघा, इन्स्पेक्टर, क्लर्क आणि स्टेनोग्राफर या पदासाठी. तर हॉल तिकीट आलेलं आहे मित्रांनो. एक्झामिनेशन टाइम टेबल म्हणजे शेड्यूल डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, कधी एक्झाम स्टार्ट होणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिलेबस काय असणार आहे ते पण बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, एक्झाम कधी पासून सुरू होणार बघू शकता, 4 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणार मित्रांनो. 4, 6, 7, 10, 11 आणि 12 ह्या तारखेला एक्झाम होणार मित्रांनो. 7 ते 11, 7 ते 12 पर्यंत इन्स्पेक्टर या पदाची एक्झाम असणार आहे शिफ्ट वाईज. आणि बघू शकता 6 तारीखला इन्स्पेक्टर आणि स्टेनोग्राफर या पदाची एक्झाम असणार आहे. 4 तारखेला पण स्टेनोग्राफर आणि इन्स्पेक्टर या पदाची एक्झाम असणार आहे मित्रांनो. आणि लीगल असिस्टंट या पदाची पण एक्झाम आहे 4 नोव्हेंबर 2025ला. तर मित्रांनो, खूपच कमी दिवस आहे बघा. तर आता क्वेश्चन पेपर जेवढं जास्त प्रॅक्टिस करता येईल तेवढं करा. बघू शकता मित्रांनो, सिलेबस काय आहे धर्मादाय आयुक्त भरती 2025चा एक्झाम पॅटर्न, परीक्षा पद्धत बघू शकता. बघा मित्रांनो, मराठीसाठी बघू शकता ग्रुप ए 6 क्वेश्चन, ग्रुप बी 6 क्वेश्चन, ग्रुप सी 6 question, group C 7 question. इंग्रजी बघू शकता 6 क्वेश्चन, 6 क्वेश्चन, 7 क्वेश्चन आणि 6 क्वेश्चन. जनरल नॉलेज सामान्य 6 क्वेश्चन, 7 क्वेश्चन, 6 क्वेश्चन, 6 क्वेश्चन. तर बुद्धिमत्ता चाचणी बघू शकता तुम्ही 7 क्वेश्चन, 6 क्वेश्चन, 6 क्वेश्चन, 6 क्वेश्चन असं ABCD wise question असणार मित्रांनो तुम्हाला. तर 25 25 क्वेश्चन असणार आहे. आता समजा तुम्ही जर आता ज्यावेळेस तुमची एक्झाम स्टार्ट होईल त्यावेळेस तुम्हाला ABCD असं कॉलम असणार मित्रांनो तिथं. तर 25 क्वेश्चनसाठी तुम्हाला 30 मिनिट देण्यात येणार आहे. जोपर्यंत हे 30 मिनिटं कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढच्या क्वेश्चनला बघता येणार नाही किंवा ते ओपन होणार नाही. तोपर्यंत तुम्हाला हे 25 क्वेश्चन 30 मिनिटामध्ये कंप्लीट करायचे आहे. नंतरच हे 30 मिनिट कंप्लीट झाल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल, म्हणजेच पुढचे क्वेश्चन ओपन होत जातील, जसं ABCD wise. खाली बघू शकता तुम्ही स्वरूप कसं असणार आहे लीगल असिस्टंट या पदासाठी. वरती जे होतं बघा इन्स्पेक्टर आणि क्लर्क या पदासाठी होतं सिलेबस, आणि खालचं बघू शकता तुम्ही लीगल असिस्टंट ग्रुप बी साठी बघू शकता subject related 25 question, 25 question, 25 question, 25 question. प्रश्नांची संख्या बघू शकता, टोटल 100 क्वेश्चन आहे. तर प्रत्येक क्वेश्चनला तुम्हाला बघू शकता ग्रुप ए मध्ये तुम्हाला 30 मिनिट भेटणार आहे, 30 30 मिनिट भेटणार मित्रांनो 25 क्वेश्चनसाठी. तर हा सिलेबस आहे मित्रांनो, टोटल 120 मिनिटासाठी तुम्हाला पेपर असणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.